जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज आपण क्रोध हा माणसाचा शत्रू कसा आहे हे एक कथाद्वारे या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. एकदा शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्ध राजगृह येथील वेळुवनात उपदेशासाठी गेले. तेथील लोकांना सदाचरणाचा उपदेश करण्यासाठी ते काही दिवस तेथेच थांबले. त्यांचा उपदेश, त्यांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकून अनेक लोक प्रेरित व्हायचे. रोज अनेक लोक बुद्धांना भेटण्यासाठी तेथे यायचे आणि आपल्या मनातील शंका बुद्धांना विचारायचे, आपले दुःख त्यांना सांगायचे. बुद्ध अतिशय सोप्या शब्दात त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे द्यायचे. यामुळे अनेकांना त्यांच्याविषयी आदर वाटायचा. त्याच नगरात भारद्वाज गोत्रातील एक ब्राह्मण आपल्या धनंजानी नावाच्या पत्नीसोबत राहायचा. धनंजानीला बुद्धाबद्दल प्रचंड आदर वाटायचा. तिचा पती मात्र सतत त्याचा दोष करायचा. रागाने आंधळा होऊन तो नेहमी बुद्धाविषयी अपशब्द बोलायचा, त्याचे दोष सांगत फिरायचा. एके दिवशी तो थकून घरी आला. हातपाय धुवून जेवायला बसला. मनात बुद्धाबद्दलचा राग खदखदत होता. त्याची पत्नी धनंजानी जेवणाचे ताट घेऊन त्याच्यापुढे आली. तिच्या मनात बुद्ध, धम्म आणि संघ याच्याविषयी श्रद्धा होती. पत्नीला आपल्या पतीला जेवण वाढताना अचानकपणे तिने बुद्धांना वंदन असो असे तीनदा म्हटले. आपल्या पत्नीने केलेले बुद्धाचे स्मरण, त्यांना केलेले वंदन त्या क्रोधी ब्राह्मणाला मुळीच रुचले नाही. तो रागाने लालबुंद झाला. जेवणाचे ताट बाजूला सारत तिच्यावर ओरडत तो म्हणाला, तू पापी चांडाळीण आहेस, मूर्ख आहेस. त्या निर्बुद्ध व्यक्तीची स्तुती करतेस, त्याला वंदन करतेस. अगं, मी गावभर त्याचे दोष सांगत फिरतो आणि तू त्याच्याविषयी श्रद्धा बाळगतेस. तेव्हा धनंजानी शांतपणे म्हणाली, बुद्धाच्या मनात सर्वाविषयी प्रेम आहे, ते श्रेष्ठच आहेत. या पृथ्वीवर त्यांना दोष देऊ शकेल असा मला कोणी दिसत नाही. तुम्ही स्वतः त्याच्याजवळ जा आणि अनुभव घ्या. आपली पत्नी धनंजानीचे बोलणे ऐकून तो अधिकच चिडला. रागारागात तो बुद्धाकडे गेला. स्वतःवरचे नियंत्रण गमावलेला तो बुद्धाच्या शेजारी जाऊन बसला. बुद्धाने त्याच्याकडे बघितले तेव्हा तो म्हणाला, बुद्धा, लोक तुझी स्तुती करतात, तुला ज्ञानी समजतात. हे जर खरं असेल तर मला माझ्या प्रश्नाची उत्तरे दे. बुद्ध शांतपणे उत्तरले, होय, नक्कीच, निसंकोचपणे विचार.
तेव्हा काहीशा रागानेच तो म्हणाला, कशाचा नाश केल्यावर माणूस सुखी होतो? कशाचा नाश केल्यावर माणसाला शांत झोप लागते? आणि कोणत्या गोष्टीचा नाश करणे तुला आवडते? त्यावर बुद्ध म्हणाले, हे ब्राह्मणा, क्रोधाचा नाश केल्यावर माणूस सुखी होतो. क्रोधाचा नाश केल्यावर त्याला शांत झोप लागते. त्यामुळे मला क्रोधाचा नाश करणे आवडते. बुद्धाचे हे उत्तर ऐकून तो थोडा शांत झाला. बुद्ध पुढे म्हणाले, अरे, क्रोध आधी माणसाला मधुर वाटतो, पण क्रोधामुळे माणूस आंधळा होतो. योग्य अयोग्य यातील फरक त्याला कळत नाही. या क्रोधाच्या चक्रात माणूस कधी फसून जातो हे त्याला स्वतःला सुद्धा कळत नाही. क्रोधाचा नाश केल्यावर मात्र माणूस डोळसपणे विचार करू लागतो. यामुळे क्रोध सोडून माणूस सुखी होतो. म्हणून आपण सर्वांनी क्रोध सोडला पाहिजे. बुद्धाचे हे उत्तर ऐकून त्या ब्राह्मणाला समाधान वाटले. त्याला आपली चूक कळली. बुद्धांना वंदन करत तो म्हणाला, तथागत, मला क्षमा करा. तुम्ही मला योग्य वाट दाखवली आहे. मला माझी चूक कळली आहे. त्याने बुद्धाची क्षमा मागितली आणि तो बुद्धांना शरण गेला. हे ऐकून त्या ब्राह्मणाला आपली चूक लक्षात आली. त्याला समजावत बुद्ध शांतपणे म्हणाले, क्रोधामुळे माणूस आंधळा होतो, आपली विचार करण्याची शक्ती हरवून बसतो. त्यामुळे तो इतरावर चिडून अपशब्द बोलतो, रागारागात त्यांच्याशी भांडतो, शत्रुत्व ओढवून घेतो. या सर्वांमुळे तो दुःखी होतो. ज्ञानी माणूस मात्र हे सर्व जाणतो. त्यामुळे तो क्रोध करणाऱ्यावर चिडत नाही, अपशब्द बोलल्याने दुःखी होत नाही. क्रोध करणाऱ्यावर तो प्रेमाने मात करतो. ज्ञानी माणसाची सहनशीलता हाच त्याचा विजय असतो. यामुळे ते अपशब्द, शिवेगाळ सहन करून शांत राहतो. म्हणून हे ब्राह्मणा, कोणतेही कारण असो, माणसाने चिडू नये, दुसऱ्याबद्दल अपशब्द बोलू नये, संयम गमावू नये. तुझे कल्याण हो. हे सर्व ऐकल्यावर त्या ब्राह्मणाने बुद्धांना वंदन केले आणि त्यांना शरण गेला. अशा प्रकारे प्रत्येक वेळी बुद्धांनी शांतपणे अज्ञानाला ज्ञानाच्या आधारे, द्वेषाला प्रेमाच्या आधारे आणि उतावीळपणाला संयमाच्या आधारे जिंकले. तात्पर्य, क्रोध हा माणसाचा शत्रू आहे. क्रोधामुळे माणूस आंधळा होऊन इतरावर चिडतो, वाईट बोलतो, शिवीगाळ करतो, इतरांना शत्रू समजायला लागतो. या सर्वामुळे तो दुःखी होतो. त्यामुळे कोणतेही कारण असले तरी माणसाने क्रोधित होऊ नये, इतरांना अपशब्द बोलू नये. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.